Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सराड शिक्षकांच्या कमतरतेमुळे शाळेला गावकऱ्यांकडून कुलूप. जोपर्यंत शिक्षक नाहीत तोपर्यंत शाळा बंद, ठाम भूमिका. सराड आश्रमशाळेतील प्रकार. सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा सराड येथे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी व पालकांनी दिनांक पंचवीस जुलै रोजी शाळेला कुलूप ठोकले. शाळेतील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत असल्याने हा टोकाचा निर्णय घेण्यात आलाय. या शाळेमध्ये विभागावर शिक्षक उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. प्रत्येक वर्गाला शिक्षक उपलब्ध नाहीत. अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी करूनही शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली नाही. त्यामुळे आता जोपर्यंत शासन शिक्षक भरती करत नाही तोपर्यंत शाळेचे कुलूप उघडणार नाही, असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. या आंदोलनात सराड ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव भोये, उपसरपंच अनिल गायकवाड, शिवसेना तालुका प्रमुख हरिरामा भोये, माजी जिल्हा परिषद सदस्य कॉम्रेड जनार्दन भोये, काँग्रेस तालुका प्रमुख सखाराम भोये, आदिवासी बचाव समितीचे आनंदराव रायाजी भोये, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किसन भोये, कृष्णा गायकवाड, भास्कर हाडस यांच्यासह गावकरी, विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात जाऊ नये यासाठी शासनाने तात्काळ पावले उचलावीत, शिक्षण भरती करावी, शाळेतील अध्ययन सुरळीत करावे अशी गावकऱ्यांची मागणी आहे. या प्रश्नाची दखल शासनाने तातडीने घेणे अत्यंत आवश्यक असल्याचे स्पष्ट केले जात आहे. अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा पालकांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
आदिवासी आमदार, खासदार, मंत्री महोदयांना वेळोवेळी सूचना करतोय. आमदार खासदार तिथे येतात कामाला, फक्त तिथं येऊन त्या विद त्या बसलेल्या टीचर लोकांशी दोन शब्द बोलून कसं तरी त्यांचं सात्वन करून ते परत निघून जातात. निघून गेल्यानंतर मग ते वरून तिथं मंत्रालयात बसून सांगतात का तुम्ही आज आज मंत्री महोदय भेटतील. परवा कालचा विषय आहे, आपले विराट मोर्चातले काही नेते मंडळी तिथं मंत्रालयात गेले. मंत्रालयात गेल्यानंतर उके साहेब आहे ते आदिवासी शिक्षण मंत्री, ते तिथं त्यांना म्हणजे भेटण्यासाठी गेले, पण तिथं.
सराड शासकीय आश्रमशाळा एकोणीसशे बहात्तर साली त्या जमान्यात स्थापन झाली. आत्तापर्यंत इथं उच्च माध्यमिकचा देखील वर्ग आहे, परंतु आता विद्यार्थी लोक पंधरा तारखेला इथं उपस्थित झाले, शासकीय आश्रमशाळा उघडल्या, पण आतापर्यंत देखील पाहिजे तेवढा स्टॉप नाही आहे. बरेच स्टॉप आम्ही आज गावाचे प्रमुख मंडळी, इथं सरपंच, जनार्दन भोये साहेब, इथं हरिभाऊ भोये साहेब आणि मी स्वतः, आम्ही संपूर्ण विविध पार्टीचे लोक असून गावासाठी आम्ही सगळे एकोपा करून या ठिकाणी आलोय. आज आमच्या आश्रम शाळेला एक ठराविक शिक्षक आहेत, रोजंदारचे शिक्षक देखील नाही. इथे जे शिक्षक होते आम्ही तपास केला तर इथले शिक्षक बाहेर गेले. तर सरकारने असा वेळ काढूपणा जर काढ नेहमीच असा चालू ठेवला तर आमची गरिबांची मुलं कुठं जाणार? तर ताबडतोब या ठिकाणी आश्रम शाळेला शिक्षक द्यावेत आणि पूर्व पूर्व शासनाचे जर समजा आदिवासींसाठी हा निधी दुसरीकडे वळवला जातो, कोणी म्हणतात लाडक्या बहिणीकडे आमचा आश्रमशाळेचा निधी, आदिवासी कल्याणचा निधी तिकडे वळवला जातो आणि आमचे पोरं शिक्षणापासून वंचित राहतात. तर आज या ठिकाणी शासनाने जर येत्या आठ दहा दिवसामध्ये जर शिक्षक भरती केली नाही, उर्वरित स्टॉप जर इथं दिला नाही, चतुर्थ श्रेणीचे देखील काही पद रिक्त आहे, तर हे जर आठ दिवसामध्ये दिले नाही तर आम्ही संपूर्ण जन आंदोलन उभारू आणि प्रसंगी रस्ता रोको देखील करू. तरी शासनाने
चतुर्थ संघटना असतील, शिक्षकांच्या संघटना असतील, ह्या सर्व जे काही रोजंदारीचे कर्मचारी आहेत ह्या लोकांनी गेल्या एक महिन्यापासून ह्या शासनाला जाग येण्यासाठी नाशिक, मुंबई अशा ठिकाणी अनेक वेळा आंदोलनं करून शिष्टमंडळ नेऊन अद्यापही शासनाला काही जाग येत नाही. आज आपलं संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये जर बघितलं, फक्त महाराष्ट्र असं राज्य आहे की त्या ठिकाणी आपला आदिवासी विभाग सेपरेट आहे आणि आपलं आदिवासींचं बजेट वीस हजार कोटी आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या बजेटचा पैसा, मग तो शिक्षकांचा पगार असेल, कर्मचाऱ्यांचा पगार असेल, मग तो तलाठी, ग्रामसेवक, इतर सर्व डिपार्टमेंट असतील, ह्या सर्वांचा जो पगार आहे तो आपल्या ह्या आदिवासींच्या पैशातून दिला जातो. गेल्या तीन वर्षापूर्वी जेव्हा काही थोडंसं आंदोलन झालं आणि आपण मागणी केली की आमचं ह्या निधीतला पैसा तिकडे वळू नका म्हणून अठराशे कोटी परत केले. पण दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण आली आणि लाडकी बहिणीला संपूर्ण आपल्या आदिवासीचं बजेट हे जे गेल्या सत्र मागचं झालं चोवीसचं, चोवीस पंचवीसचं, याच्यामध्ये संपूर्ण पैसा हा आपला तिकडे वळवला. म्हणून इथं शिक्षक नाही, तुम्हाला स-, स्वतः स्वयंपाकी नाही, कामाठी नाही, शि-, विद्यार्थ्यांना पाहिजे असं अजून पुस्तकं आली का नाही माहीत, माहीत नाही अजून.
वाटप झाले.
हा पुस्तकं नाही आली अजून पाटील ना, पुस्तकं नाही, गणवेश आले का नाही माहीत नाही. म्हणजे इथे अतिशय वाईट अवस्था आहे. आज तुमच्या बुद्धीमध्ये जरी वीस ग्रॅमचा मेंदू असेल तरी पण भविष्यात तुम्ही इथले नागरिक पुढे जाणार आहात. आणि आपल्याला आजच हा असा काही जर घाला केला तर इथला आदिवासी आपला जगू शकत नाही, इथला आदिवासी शिक्षण घेऊ शकत नाही, आज इथला आदिवासी कुठं नोकरी लागू शकत नाही. आणि म्हणून हा संपूर्ण संघटनेवाल्यांनी असं ठरलंय की आज आपण प्रत्येक शाळा बंद करायची. हा नुसता आपण प्रोटोकॉल बा फोटो काढायचा आणि मग कुलूप लावायचं, जर आम्ही ठरवलं असतं तर हे सर्व एक पिशव्या भरून आम्ही पाठवून दिले असते आणि तुम्हाला ह्या बसवलं असतं. परंतु एका बाजूला शिक्षणही महत्त्वाचं आहे, पण हे शासनाला कळावं म्हणून हा एक प्रोटोकॉल आपण केलाय. पण अतिशय उग्र आंदोलन भविष्यामध्ये घेण्याचा निर्णय झालेला आहे. इथं आपल्या तालुक्या राज्यामध्ये पंचवीस आपले आमदार आहेत, तुम्हाला माहित आहे का? पंचवीस आपले आदिवासी आमदार आहेत. गेल्या पाच वर्षापासून आम्ही मुंबई जाय, नाशिक जाय आंदोलन करतोय, आपला एकही आमदार बोलू शकत नाही, कारण त्यांच्यावर दबाव आहे. कारण ते दबावामध्ये काम करतात. मंत्री असतील, आमदार असतील, आपले पंचवीस आमदार काही कोणी बोलत नाही. आणि म्हणून आपले जे काही मागण्या आहेत, मग ते कुठल्याही मागण्या असतील, काही कोणी.
पर्यंत पाचवीच्या पुढे या शिक्षण विद्यार्थ्यांची कुठेतरी शासनाने व्यवस्था केली पाहिजे होती, त्यांना कुठेतरी दिलं पाहिजे होतं, त्यांची व्यवस्था केली नाही. इथं पालकांनी आरडाओरड केला, प्रकल्पाला पत्र लिहिलं, प्रकल्पाने आयुक्तांना लिहिलं आणि या ठिकाणी सांगितलं गेलं का त्याचा निर्णय एक आठ दिवसात आला पाहिजे, परंतु अद्यापर्यंत दीड दीड महिना उलटून गेला, त्यांचा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी निर्णय झालेला नाही. त्याचा पण एक निषेध या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर का ह्या शाळेमध्ये जेवढे कर्मचारी अपूर्ण आहेत ते तात्काळ या, या ठिकाणी दिलं पाहिजे. तुमचं शैक्षणिक सत्र हे निघून चाललेलं आहे. मित्रांनो, तीन चार वर्षापूर्वी एप्रिल महिना आला, मला वाटत नाही सॉरी फेब्रुवारी महिना आला, तोपर्यंत एक एक विषयाला शिक्षक नाही. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी वार्षिक परीक्षा येते तोपर्यंत शिक्षक उपलब्ध होत नाही. मग हा अन्याय आदिवासी विद्यार्थ्यांवरच का? आणि आजच्या या माध्यमातून ग्रामपंचायत असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, गावकरी यांच्या माध्यमातून आम्ही शासनाला, शासनाच्या पदाधिकाऱ्याला, कर्मचाऱ्यांना इंटिमेशन देतो की जर समजा आमच्या या ठिकाणी हक्काचे शिक्षक वर्ग चारचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले नाही तर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे कुलूप आम्ही उघडणार नाही, अशी भूमिका घेऊन या ठिकाणी आलो. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या शाळेवरती, नुसतं सराड आश्रम शाळेवरती नाही, सुरगाणा तालुका असेल, कळवण तालुका असेल, सबंध नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासी ट्रायबलमध्ये ज्या आश्रम शाळा आहेत त्या आश्रम शाळेमध्ये तिथल्या तिथल्या त्या त्या गावचे सर्व ग्रामस्थ जागरूक होऊन शासनाला जाब विचारणार आहेत, तुम्ही आमचे हक्काचे शिक्षक हे कधी देणार आहेत, तोपर्यंत आमचं सत्र संपून गेल्यावरती देणार आहात का, का आता व्यवस्था करणार आहात का? एकीकडे आमचे काही कर्मचारी नाशिकला आंदोलन करतायत. आज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.